बाळापूर तालुक्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अंतर्गत होत असलेल्या पंधरवडा कार्यक्रमांमध्ये स्वच्छ गाव जलयुक्त गाव हा उपक्रम संपूर्ण तालुक्यांमध्ये राबविण्यात येत आहे. बाळापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी पजई यांनी या पंधरवड्या अंतर्गत बाळापूर येथील खतीब हॉलमध्ये कार्यशाळा घेऊन ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच, उपसरपंच, रोजगार सेवक यांना आदेश देऊन गाव तालुका समृद्ध करण्याचे आवाहन केले होते. परंतु गेल्या महिन्याभरात तालुक्यात या संदर्भात परिस्थिती मात्र उलट आहे. बाळापूर तालुक्यातील देगाव येथे मोठ्या प्रमाणात समस्या आहे. तत्पूर्वी गेल्या महिन्यात गट विकास अधिकारी यांनी या गावाला भेट सुद्धा दिली आहे. त्यावेळी गावकऱ्यांनी गावातील समस्यांचा पाढा वाचला होता. यावेळी गट विकास अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर समस्या सोडवण्याचे आश्वासन सुद्धा दिले होते. परंतु परिस्थिती सध्याही जैसे थे आहे. त्यामुळेच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजनेतील अनेक उपक्रम या गावात राबवले जातील का? ही योजना खरंच वस्तुस्थितीमध्ये येईल का, की कागदोपत्री राहील, असा प्रश्न नागरिकांमधून व्यक्त होत आहे.